ही जी फिल्म आहे ती ही अदितीला आधी ऑफर झालेली का रे?
हो.
हां, सो ह्याचा किस्सा हा आहे की ही अदितीला ऑफर झाली कारण तेव्हा वादळवाट हिट होती
सारंगधर.
हो, सारंगधर.
सारंगधर. आणि मग त्याच्यानंतर हा, आणि मग ती म्हणाली मला ना स्क्रिप्ट वाचल्यानंतर मला अ- हो, तिला हा रोल करायचा होता.
फोटोशूट, लुक टेस्ट पण झाली तिची. हे सॉरी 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 सॉरी, तिला हा रोल विचारायचा आहे.
नाही, तिला ऑफर शेवंता झालेली. मग ती म्हणाली मला अक्का करायचंय.
हं.
मग हा म्हणाला नाही, अक्का प्रियाताई करणार आणि माझं सगळं झालं आणि मला ती दिसते आहे, मला तू अक्का दिसत नाहीयेस कारण तू खूप यंग अशी आहेस.
हं.
तर ती म्हणाली नाही, मला हा नाही करायचा आहे रोल. म्हणजे she probably found that role too petty for herself की आता ह्या घडीला मला शेवंता नाही करायचं, जर मी केली तर मी अक्का करेन म्हणून she then she backed out.
हं, हं, हं.
Another good friend of mine. आणि त्यावेळेला भारती आचरेबर माझं तुतुमिमी आणि श्रीमंत झाल्यानंतर दोन हजार एक पासनं मी मला असं होतं की मला जग फिरायचं आहे, मला हिंदी इंग्लिश नाटकं करायची आहेत. तर त्यावेळेला मी खूप हिंदी इंग्लिश थिएटर करत होते आणि भारती आचरेकर आणि माझं फनी थिंग कॉल्ड लव्ह एक नाटक सुरू होतं तेव्हा, आणि भारती मावशी केदारची सिरियल करत होती आणि he was stuck की आता कोण कोण कोण.
हं.
आणि ती म्हणाली अरे आपल्या वेड्या मुलीला विचार तू, क्रांती आहे ना. आणि असं झालं, how could I you know how could I not ask her.
हां, मला कसं कळलं?
आणि मग त्यांनी, आणि it was so simple, Kranti एक सिनेमा करते, ओके ओके, मग कधी ये तू, उद्या ये दादरला, आपण भेटतोय, ओके ओके. काय आहे, कोण आहे, कुठली स्क्रिप्ट आहे, nothing, there is nothing like that between us, करतोय ओके.
काहीच नाही.
असं करून मी आले. मला खूप आवडत होतं सगळं की काहीतरी ग्रामीण वगैरे, आणि ही लोक माझी इतकी खेचतात कारण त्यावेळेस यमा माझ्या नवऱ्याची नाव तोंड एका सुरात खोटं कसं बोलतील असं माझं, I speak Marathi like that. तर ते नऊ एक महिना ह्या माणसाने माझ्याकडून नऊ नाव नाही ह्याची प्रॅक्टिस सांगोवांगी एकांकिकेत करून घेतलेली.
नाईस.
तर त्यामुळे त्याच्यानंतर डायरेक्ट असं व्हय तसं व्हय,
चांगलं आहे.
त्यामुळे ह्या लोकांना ना हा क्रांतीचा डायलॉग आला, बोल बोल एकदाची बोल आणि मोकळी हो. सो असं माझ्यासाठी ते दिसताना सगळं ओके दिसतंय, पण त्याच्या मागचा एक स्वतंत्र स्ट्रगल होता. हो, ती कासारीण कासारीण असते.
<laughs>
So first of all I to find out who's what is कासारीण, कोण आहे कासारीण, मग कळलं ती बांगडीवाली असते वगैरे वगैरे. सो हा कुठलं हो ते आता मला काहीच आठवत नाही.
ह्योच होणार माझ्या टिळ्याचा माणूस, ह्योच होणार माझ्या टिळ्याचा माणूस, ते बोल ना. ते नाही का भरत सर कोंबडी करून जातात आणि बोलतो ह्योच होणार माझ्या टिळ्याचा माणूस.
हा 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 हा
हा.
आणि मग गाण्याच्या आधी हा
गाण्याच्या आधी सो सो असं तसं. मग त्याच्यानंतर आता मेकअप जो आहे ना, मेकअप त्यावेळेस त्यांनी बिचारा मेकअप आर्टिस्टने केला, छान झाला वगैरे. पण आता मला लोक सांगतात ना तुझा मेकअप इतका छान असतो, तू मेकअप, आता मी प्रो टिप्स देते लोकांना की हे असं नाही असं करायचं.
हं. हं.
This is the only man Because of whom me makeup शिकले.
हो.
Because आमच्यासारखे आम्हीच नावाचं एक सिरियल आम्ही करत होतो आणि ह्यानी मला, अरे बरं, ह्याची सांगायची पद्धत अशी नाही ना कधीच की क्रांती जरा मेकअप शिक, तुझा चांगला होत नाही. हे काय माकडासारखा चेहरा करून बसली आहेस, माकड दिसतेस माकड. म्हणजे आपने को ऐसा लगता है की मर जाऊ मैं, मैं मर जाऊ. पण आपल्या मनात आपण हिरोईन दिसत असतो ना, आणि समोर कोण म्हणते, माकड दिसतेस माकड असं म्हटलं, म्हटलं नाही आता मला शिकलं पाहिजे.
हो.
सो हे जे एक इन्स्टिट्यूशन आहे ना, Bharat, Kedar, Ankush, coming back to my olden days, Siddhya, ही सगळी लोकांना तेव्हा फॅमिली कसं घडायचं हे ह्या लोकांकडून शिकले मी.
हम्म.
viju mama you know, आणि अं, ब- म्हणजे एकदा तर viju mama तुतुमिमीच्या नाटकात अं, मला म्हणाले, मला तेव्हा ठरत पहिले मी दूध घ्यायला जाते ना एका इंटरव्हल नंतरच्या सीनला, आणि ते दूधवाला म्हणून येतात, तर मी ना नवीन नवीन टिकली लावायची की नाही, टिकली
काय काय काय
टिकली लावायची की नाही असं माझं चाललेलं. हा, तर मी आपलं टिकली लावते काढते, लावते काढते, एंट्री केली माझी.
या
आणि मी मी टॉप न घेताच गेले, टॉप न घेताच गेले स्टेजवर आणि आले, हा कितना लीटर देने का है? म्हणलं, "ओ, क्या तुम टोप लेके भी नहीं आते? हम नहीं देगा तुमको दूध. असं करून गेले. सो आणि त्यांनी ना मला बाहेर येऊन खूप ओरडले. ते अशासाठी ओरडले कारण की तुमच्या परफॉर्मन्सवर इतर लोकांचे परफॉर्मन्स डिपेंडंट असतात.
डिपेंड असतात.
तुझ्यामुळे आज माझे चार लाफ्टर गेले. आणि viju mama ओरडणाऱ्यातले नाही आहेत हा. आणि if you are genuinely wrong, म्हणजे दुसरा कोण मला ओरडत असेल तर ते येऊन सांगणार, "ए, तिला ओरडायचं नाही, तिला ओरडायचं नाही."
हम्म.
But these things you have to learn as an actor. तर ना मला ऍक्टर प्रिपेअर्स असतं ना, तसे ह्या लोकांनी सगळ्यांनी तयार केलं. सिंधू आणि मी कंटेम्पररी आहोत, त्यामुळे हे आम्ही एक एक ते बहीण भाऊ असतात ना सगळ्यात नॉटी मागच्या बाकावरचे टाइमपास.
टाइमपास.
आणि असं नातं आहे की न बोलता आता हा काय बोलणार हे आपल्याला कळतं. Even Bharat for that matter, मला माहिती आहे हा इथे काय रिॲक्ट होणार आहे. आणि प्रियाताईबद्दल सांगायचं झालं तर प्रियाताई, अं, प्रिया बेर्डे असं होतं ना माझ्यासाठी पण. आणि तिने आल्यापासून द पहिल्या दिवशी आम्ही एकत्र शूट केल्यापासून, एक तर ती लिओ आहे, मीही लिओ आहे, आणि आम्ही दोघी ज्या कनेक्ट झालो ना, we just bonded. आणि मग त्याच्यानंतर there was, आम्ही कंटिन्युअसली हसायचो. आणि मला सारखं असं वाटायचं माझी एक मोठी ताई आहे जी मला सांभाळून घेणार, आणि तिची ती एन्थ we film होती आणि माझी पहिली फिल्म होती, त्यामुळे कसं दिसायचं, कसं वागायचं प्रोफेशनली. तिला जेवण सेटवर जर वाईट असेल, ह्या फिल्मबद्दल नाही म्हणणार, एका दुसऱ्या सेटवर होतं, तर तिने सांगितलं हे असं जेवण कोणालाच खायला घालायचं नाही, उद्या जर हे जेवण बदललेलं नसेल तर मी सेटवर येणार नाही. सो शी सॉ टू it की तो स्पॉट बॉय पण चांगला जेवतोय. आता ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही मोठ्या मोठ्या कलाकारांकडून शिकता, तुम्ही बघता.
हम्म.
More you see the more you learn. So there is so much I learn from her, makeup, hair, everything या. आणि साक्षात चप्पल चप्पल मारने वाली डिरेक्टर, त्याच्या चपला मारून मी शिकले literally. Like he used to throw chappals at us.
आता मी नाही करत हा, मी खूप शांत आहे.
Dada I don't know now.
आता संपल्या चपला आमच्या. आता कोणाच्या कोणाच्या
नाही आता तो
आता
सगळ्याच्या चप्पल काढून देतात, ते कोण देतच नाही.
आता तो एकतर पागड्या वापरत असणार किंवा बक्कलवाल्या वापरतो, त्यामुळे तो मारू शकत नाही.
किंवा त्यांचा आता नेम चुकत असेल. अरे घे, मी
पण खरंच म्हणजे आम्ही खूप शिव्या खाल्ल्यात केदारच्या, पण लिटरली तासून तासून शिकवतात ना आम्हाला.
हा.
केदारनी तसंच शिकवलेलं आहे, तसं तयार केलंय. टायमिंग काय असते, कुठे तुम्ही थांबलं पाहिजे, कुठे समोरच्याचा पंच असेल तर रिया म्हणजे तुम्ही लिमिटेड हे व्हा. तुम्ही पण मोठं केलं, त्यांनी पण मोठं केलं तर ते मरणार सगळं.
बरोबर.
या छोट्या छोट्या गोष्टी असतात. आज एव्हरीबडी टेल्स मी अरे तुझं comic timing, comic timing, it's all him, it's all him. म्हणजे मी मला उभं राहता येत नव्हतं स्टेजवर तेव्हापासून ते आतापर्यंत जे काही शिकले आहे रिगार्डिंग कॉमेडी, रिगार्डिंग अभिनय, regarding camera, it's all him.
हम्म. <laughs>
तुम्ही दोघं लिओ ना, इसलिए हम लोग लिओ.
हो. ओ my God, किती वेळ फर्स्ट बेंच
वा. मला असं
तेव्हा तेव्हापासून तेव्हापासून चाललेलं संपलं की हा मारायचा आहे लिओवाला.
फर्स्ट बेंच वरून
हे बघ, जत्रा पिक्चरचं डिस्कशन साठी आलोय,
ओके
ते व्हायला पाहिजे,
ओके
येतो म्हणताय.
व्हायला पाहिजे.
चल आता सिद्धू
आ, सिद्धार्थ,
बाप
रडाली.
चला
आता चला.
म्हणजे तुझी
बॅटरी बदला, बॅटरी बदला, कॅमेऱ्याच्या बॅटऱ्या बदला, नाहीतर मध्येच कट व्हायचं.
मी असं ऐकलंय आत्ताच काही वेळापूर्वी की तुझी हेअरस्टाईल खूप त्या फेमस झाली होती.
हो काय ग देवा.
त्यानंतर त्या सिनेमातल्या हेअरस्टाईल नंतर ती हेअरस्टाईल फेमस झाली होती आणि तुझंही एक वेगळं नाव अ, झालं होतं. आणि नवीन नवीन आपण असतो ना आणि इतके सगळे सपोर्टर असले ना की असं ओव्हरवेल्म पण होतं बऱ्याचदा आपल्याला. आपल्याला खूप असं छान वाटतं की आपण एका सुरक्षित अ, ह्याच्यात आहोत, वातावरणात आहोत किंवा एक कवच आपल्या भोवती आहे आणि आता आपला प्रवास बऱ्यापैकी चांगला होणार आहे या क्षेत्रामध्ये. सो ते सगळं तुझ्या मनात होतं का त्यावेळेला? आणि जत्रा सिनेमाचा तो प्रवास मला थोडक्यात तुझ्याकडनं ऐकायला आवडेल. आणि धमाल जी तिने सांगितली तशी तुझेही काही किस्से असतील.
नाही, मी बघ प्रामाणिकपणे सांगतो की मी नेहमी म्हणजे म्हणजे कुठले इंटरव्ह्यू बघितले तरी माझं पहिले व्यावसायिक नाटक तुमचा मुलगा करतो काय, जे देवेंद्र प्रेम सरांनी मला त्यांच्याकडून मला संधी मिळाली. मी नेहमी बघतो की ना मला गोडाऊनमधून शोरूममध्ये आणला देवेंद्र प्रेम सरांनी, पण शोरूममधून मार्केटमध्ये आणला केदार सरांनी.
हम्म.
हे मी नेहमीच म्हणतो, कारण ना तो विनोद म्हणजे मी आम्ही ज्या शोमॅनकडे काम केलेत ना, केदार शिंदे हे नाव असं होतं ना, तो सिन नाटकही सिनेमॅटिक प्रेझेंट करायचा आणि त्याच्याकडे काम करण्याची आपल्याला संधी मिळते.
हम्म.
म्हणजे सरांनी सांगितलं हसा चकटफूसाठी, हसा चकटफू पॅडीमुळे मी हसा चकटफूमध्ये गेलो, पण भरत सर, अंकुश दादा, केदार सर, विकास कदम ह्या लोकांनी म्हणजे ना मला वाट म्हणजे मी ते टी व्हीवर बघणारा हसा चकटफू आणि तिथे सेटवर गेल्यानंतर म्हणजे मी त्यांच्यात पहिल्यांदा गेलो असं वाटलंच नाही पहिल्या दिवसापासून.
हम्म.
मला माहिती नाही का ते कनेक्शन हसा चकटपासून झालं होतं. कसा विनोद मारायचा, कसा पंच करायचा. म्हणजे मी हसा चकटफू तू आधी बघशील ना तर सरांचं एक स्पेशालिटी स्पीड प्लस पंच. तुम्ही वेळ नका वाया घालू, तुम्ही कुठे ए येडा तुझा बाप, ह्या ज्या गोष्टी होत्या ना त्या त्यांचा झोन ना स्पीडमध्ये तुम्ही लोकांना लोकांना उसंत देऊ नका.
हम्म.
तू आज कुठलंही नाटक बघ त्यांचं, ब्लॅकआउटच्या अगोदर एखादं बंपर पंच टाकून ते लोकांना ब्लॅकआउटमध्ये विचार करायला होतं की तू माझं पुढे येईपर्यंत ह्यात राहा.
हम्म. हो. खरंच. हम्म.
सो असा विजनरी दिग्दर्शक आणि त्याच्या हाताखाली काम करायचं म्हणजे मला चांगलं वाटवतं की लोचा झाला रे, म्हणजे सरांना पण माहिती नसेल किंवा माहिती असेल, मी नाटक करत असताना लोच्यामध्ये काम करावं हे केदार सरांना वाटतं सिद्धा तू करायला पाहिजेस तो. आणि माझं काहीतरी नाईटचं काहीतरी असंच, सर मला ह्याला इतकी मिळायचे, इथे तुला किती, अच्छा ओके ठीक आहे. तर मला दोनशे रुपये नाईट होती ह्याला ज तुमचा मुलगा करतो का याला, आणि इथे बोलला अडीचशे. तर मला लोच्याची दोनशे रुपये नाईट होती ती अडीचशे झाली, कारण सरांच्या पाकिटातले पन्नास रुपये त्यांनी माझ्या पाकिट टाकले होते.
हो.
हो.
हे राजू नार्वेकरने मला सांगितलं की सिद्ध्याला सांगू नको, पण माझं जे पाकिट आहे त्याचे पन्नास रुपये त्यात टाक आणि अडीचशे रुपये नाईट ही, एवढं प्रेम त्यांचं माझ्यावर.